इयत्ता सातवी, प्रज्ञाशोध परीक्षा, विषय इंग्रजी, Creative Writing या घटकातील आज आपण ईमेल हा उपघटक पाहणार आहोत. तर प्रश्न सोडवण्याआधी आपण काही दिलेली माहिती वाचूयात. ईमेल याचा अर्थ इलेक्ट्रॉनिक मेल. ईमेलद्वारे आपण लिखित स्वरूपातील संदेश इलेक्ट्रॉनिक माध्यमाद्वारे आपण पाठवू शकतो, तसेच संदेश मिळवू शकतो. ईमेलद्वारे विविध स्वरूपाची लिखित माहिती, चित्र एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी कमी कालावधीत पाठवू शकतो. या उपघटकावरील प्रश्नामध्ये ईमेल दिलेला असतो आणि त्यावर आपल्याला आधारित प्रश्न विचारले जातात. सर्वप्रथम आपण हा ईमेल काळजीपूर्वक वाचला पाहिजे. ईमेल कोणी कोणाला पाठवला आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. ईमेलचा विषय काय आहे ते समजून घेतलं पाहिजे. ईमेल पेजमधील विविध चिन्हांचा अर्थ समजून घ्यावा लागतो. विद्यार्थ्यांनी ईमेलवर आधारित विचारलेले प्रश्न काळजीपूर्वक वाचून अचूक उत्तराचा पर्याय निवडावा. तर या ठिकाणी पहा, सॅम्पल क्वेश्चन्समध्ये या ठिकाणी एक ईमेल दिलेला आहे. तर सुरुवातीला आपण हा ईमेल काळजीपूर्वक पाहूयात आणि त्यावरचे प्रश्न सोडवूयात. या ठिकाणी पहा, प्रश्न पहिला आहे, The email belongs to dash: Gmail, Hotmail, Rediffmail आणि नन. तर या ठिकाणी ईमेलमध्ये पहा, इथे दिसायला पहा आपल्याला जीमेल, म्हणजे ईमेल बिलॉंग्स टू जीमेल येणार, पर्याय क्रमांक 1 येणार. दुसरा प्रश्न पहा, How many emails are there in the inbox? 82, 28, 2 आणि 22. तर या ठिकाणी पहा, इनबॉक्समध्ये आपल्याला दिसत आहे पहा 28 दिसत आहे. तर या ठिकाणी पर्याय क्रमांक 2मध्ये आहे 28, म्हणून पर्याय क्रमांक 2 बरोबर आहे. आता यानंतर दुसरा ईमेल पहा, या ठिकाणी इथे जीमेल लिहिला आहे आणि ह्या पूर्ण ईमेलचं काळजीपूर्वक जर आपण पाहणी केली तर याच्यावरचे प्रश्न आपल्याला सोडवता येतील. प्रश्न पहिला पहा, इथं There are emails of dash म्हणलं आहे, Sandeep Bhor, Omkar Sawant, Ganesh Paper and Board, all of above. तर या ठिकाणी पहा, आपल्याला इथं नावं दिसतात पहा, गणेश पेपर, त्यानंतर ओंकार सावंत, त्यानंतर इथं काय आहे पहा, अँड बोर्ड दिसायला आहे. म्हणजे या ठिकाणी ईमेलची नावं आहेत. तर या ठिकाणी ही तिन्ही नावं आहेत, म्हणजे पर्याय क्रमांक या ठिकाणी काय येणार आहे सहा, पर्याय क्रमांक 4 ऑल ऑफ अबाव येणार आहे. The email of Ganesh Paper and Board related with dash: tax invoice, Akshar to, telephone bill आणि नन. तर या ठिकाणी पहा, आपल्याला इथं कुठे गणेश पेपर अँड बोर्ड इथं दिसत आहे पहा आणि त्याच्यासमोर इथं विषय दिसत आहे टॅक्स इनव्हॉइस. तर या ठिकाणी पर्याय क्रमांक 2मध्ये, पर्याय क्रमांक 1मध्ये इथं आहे पहा टॅक्स इनव्हॉइस, हे बरोबर आहे. या ठिकाणी ईमेल तिसरा पहा, याच्यावर पहिल्यांदा आपण या ईमेलचं काळजीपूर्वक निरीक्षण करा, म्हणजे याच्यावरचे प्रश्न व्यवस्थित सोडवता येतील. या ठिकाणी प्रश्न पहा, The subject of email is dash म्हणलं आहे, scholarship book, NMMS index, exam time table आणि नन. तर या ठिकाणी पहा, या ईमेलमध्ये तुम्हाला इथे विषय दिसत आहे पहा, NMMS index दिसायला, हाच विषय आहे याचा, म्हणजे इथं पर्याय क्रमांक 2मध्ये आहे NMMS index.
How many attachments are seen in this email page? 1, 2, 3 आणि 4. आता या ठिकाणी पहा, अटॅचमेंट किती आहेत म्हणलं ईमेलमध्ये, तर या ठिकाणी पहा, आपल्याला दिसत आहे इथं एक आहे पहा, अटॅचमेंट्स दिसतं इथं एक, त्यानंतरनं दोन आणि इथं तीन. तर या ठिकाणी या ईमेलमध्ये किती अटॅचमेंट्स आहेत? थ्री आहेत, म्हणजे पर्याय क्रमांक 3 येणार. या ठिकाणी पहा, थ्री अटॅचमेंट्स लिहिलेलं आहे. पहा, खालचे अटॅचमेंट्स आहेत, त्यांनी इथे लिहिलेलं आहे थ्री अटॅचमेंट्स, त्यामुळे पर्याय क्रमांक 3मधलं थ्री हे उत्तर अचूक आहे या ठिकाणी.